दूधगंगा नदीवरील कसबा वाळवे बंधाऱ्यावरील रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस भीषण होत चालली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनधारकांचे हाल सुरू आहेत. संरक्षणासाठी उभारलेले पिलर तुटल्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रस्त्यावरील खड्डे आणि तुटलेले पिलर यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होतीये. एखादी दुर्घटना झाल्यावरच प्रशासनाचे डोळे उघडणार का, असा सवाल भाजपचे ज्येष्ठ नेते सुधाकर गुरव आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. दूधगंगा नदीवरील कसबा वाळवे चंद्रेदरम्यान Kolhapur पद्धतीचा बंधारा आहे. या बंधाऱ्यावरील रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. या पुलावरून 50 पेक्षा अधिक गावातील नागरिक तसंच शाळकरी मुलं ये जा करतात. त्यामुळे या मार्गाची तातडीनं दुरुस्ती होणं अत्यंत गरजेचं आहे. दुचाकी चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. वर्षभरापूर्वीच पाटबंधारे विभागानं या पुलावरील रस्ता दुरुस्तीसाठी लाखो रुपयांचा निधी खर्च केला होता. मात्र केलेल्या कामाची गुणवत्ता अत्यंत निकृष्ट असल्याचं प्रत्यक्ष स्थितीतून दिसून येत आहे. निधी पाण्यात गेला अशी तिखट टीका नागरिकांनी केली आहे.
दूधगंगा पुलावरील कसबा वाळवे या पुलावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. तिथे शाळाची मुलं वगैरे ये जा भरपूर होत असते. बाजार असतोय, बाजारला मोठी गर्दी असते आणि ह्या रस्त्यावर जे खाच खळगे पडलेले आहेत, शिवाय जे साईड पिलर आहेत ते मोडकळी आलेले आहेत आणि मोठा धोका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे धोका झाल्यानंतरच पाटबंधारे खातं बघणार आहे काय, त्यासाठी आम्हाला नाहीतर आम्हाला आंदोलन करायची पाळी येईल. ह्याच्यापूर्वी 1 लाख रुपये खर्च करून सुद्धा ते पाण्यात गेलेले आहेत. शेवटी आणि काय त्याचा एक डागडुजी केलेली नाही आहे.
दुसरीकडे पुलाला लागून असलेला घाटही पूर्णपणे उखडला असून त्याचीही मोठी दुरवस्था झाली आहे. त्यामुळे नागरिकांना धोकादायक परिस्थितीतून प्रवास करावा लागतोय. जलसंपदा विभागानं केलेल्या कामांची सखोल चौकशी करावी, संबंधित ठेकेदाराकडून तातडीनं दुरुस्ती करून घ्यावी, अन्यथा व्यापक आंदोलन उभारलं जाईल असा इशारा भाजपचे ज्येष्ठ नेते सुधाकर गुरव आणि कार्यकर्त्यांनी दिलाय. यावेळी साताप्पा धनवडे, राहुल खोत, प्रवीण खोत, संग्राम घाटगे, संतोष कांबळे, विकास कांबळे, प्रशांत कांबळे उपस्थित होते.